तुमचे आधार कार्ड कोणत्या बँक खात्यासोबत सीडिंग आहे, तर चला जाणून घेऊया. सर्वप्रथम गुगल क्रोममध्ये माय आधार सर्च करा. आता या ठिकाणी बघा, माय आधार पोर्टल, आपल्याला यावरच क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रकारचं होम पेज येईल. इथं लॉग इन न करता आपल्याला खाली जायचं आहे. आता खाली इकडे आल्यानंतर पहा, बँक सीडिंग स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसेल, आपल्याला त्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, एंटर आधार नंबर, या ठिकाणी तुमचा जो आधार नंबर असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथं एंटर कॅप्चा करायचा आहे. जो बाजूला दिसतो उजव्या बाजूला तो एंटर कॅप्चा. त्यानंतर लॉग इन विथ OTP, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे. या ठिकाणी बघा, OTP आलेला आहे. तर या ठिकाणी OTP insert करून तुम्हाला लॉग इनवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी पुन्हा लॉग इनवर क्लिक करत आहे. त्यानंतर हे पेज पुन्हा ओपन होईल. आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला परत जाऊन हे पहा, बँक सीडिंग स्टेटस सर्च करायचं आहे. आता इकडे बघा, "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done." या ठिकाणी खाली पहा, ॲक्सिस बँक ॲक्टिव्ह, 2017पासून माझं आधार कार्ड लिंक असलेलं दिसत आहे. ज्या कोणाचे आधार कार्ड सीडिंग नसेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ नक्की पहा. त्या ठिकाणी आधार कार्ड सीडिंग कसे करावे याची पूर्ण प्रोसेस दिलेली आहे. यामुळेच तुमचे कदाचित लाडकी बहीणचे पैसे आलेले नसतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.